पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी आज आपण एक दोन नव्हे तर तब्बल 4 अत्यंत प्रभावी असे आयुर्वेदिक घरगुती उपाय पाहणार आहोत. जर तुम्हाला वारंवार पित्त होत असेल तर या चारपैकी कोणताही उपाय तुम्ही करू शकता. एकापेक्षा जास्त उपाय केले तरीही चालेल. पहिला जो उपाय आहे तो आहे केळीचा. आपण काय करायचं आहे, एक पिकलेलं केळ घ्यायचं आहे, त्याची साल काढायची आहे. मी तुम्हाला हे सगळे उपाय अगदी झटपट दाखवणार आहे, कोणताही वेळ न दवडता. जर तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडत असेल तर कृपया व्हिडिओला लाईक नक्की करा. तर पहा, या ठिकाणी मी हे केळ सोललेलं आहे, त्याचे आपण बारीक स्लाईस करून घेऊया, बारीक काप करूया. आणि हे काप केल्याच्या नंतर बारीक काप करायचे आहेत आणि हे काप केल्याच्या नंतर आपल्याला याच्यावरती सिम्पली हे जे सैंधव मीठ आहे, सैंधव मीठ थोडंसं रंगाने गुलाबी दिसतं, तर हे सैंधव मीठ तुम्हाला बाजारात मिळून जाईल. हे चिमूटभर सैंधव मीठ आपण घ्यायचं आहे आणि या केळीवर आपण टाकायचं आहे. हे सैंधव मीठ कमी जास्त जरी आपण टाकलं तरी त्याचा कोणताही साईड इफेक्ट अजिबात होत नाही. हे सैंधव मीठ आपण टाकायचं आहे आणि याला आपण एखाद्या चम्मचच्या मदतीनं व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर असं हे सैंधव मीठ टाकलेलं केळ जेव्हा आपण खातो तेव्हा आपला पित्ताचा त्रास तात्काळ कमी होतो. आता हे नक्की खायचं कधी, तर हे केळ आपल्याला जेवण झाल्याच्या नंतर, मग तुमचं सकाळचं जेवण असू द्या, दुपारचं असू द्या किंवा रात्रीचं असू द्या, जेवण झाल्याच्या नंतर अशा प्रकारे हे केळ, हे सैंधव मीठ लावलेलं केळ आपल्याला हळूवार खायचं आहे, सावकाश खायचं आहे. याने पित्ताचा त्रास कमी होतो. आता याच्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे आपल्याला थोडासा गूळ घ्यायचा आहे. हा गूळ मी किसून घेतलेला आहे. तर हा थोडासा गूळ आपण घ्या आणि या गुळासोबत आपल्याला ही आहेत कडुलिंबाची पानं. कडुलिंब महाराष्ट्रात सर्वत्र दिसतो. जर तुमच्या भागात कडुलिंबाची पानं उपलब्ध नसतील तर तुम्ही मेडिकलमधून याची पावडर मिळते किंवा याच्या गोळ्या मिळतात, त्यासुद्धा आणू शकता, कडुलिंबाच्या पानाच्या गोळ्या. तर ही जी पानं आहेत सिम्पली आपण काय करायचं आहे, आता मला थोडीशी कोवळी पानं मिळाली आहेत, तुम्ही कोणतीही पानं घ्या. तर अशी ही पानं घेऊन त्यांना स्वच्छ धुवून काढा. ही पानं स्वच्छ धुवून काढा आणि फक्त एक 3-4 पानं या कडुलिंबाची 3-4 पानं आपण ही अशी घ्यायची आहेत. आणि ही पानं घेतल्याच्या नंतर थोडासा गूळ याच्यावरती आपण हा थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि याला चावून चावून खायचं आहे. याला काय करायचं आहे, चावून चावून खायचं आहे. हा उपाय सकाळी उपाशी पोटी, म्हणजे काहीही न खाता न पिता ब्रश केला की पहिल्यांदा आपण अशी ही 3-4 पानं गुळासोबत जर चावून चावून जर खाल्ली तर याने सुद्धा पित्त कमी होतं. आता हा पहिला जो उपाय मी सांगितला हा केळाचा, हा उपाय तुम्ही दररोज एक 2-3 आठवडे करून पहा, तुमचा पित्ताचा त्रास कायमस्वरूपी निघून जाईल. हा उपायसुद्धा तुम्ही 2-3 आठवडे करू शकता, याचे कोणतेही साईड इफेक्ट अजिबात होत नाहीत. हा जो उपाय आहे याने तुमचं पोटसुद्धा साफ होतं आणि शरीरात असणारी जी उष्णता आहे, जो उष्णतेचा किंवा जळजळीचा जो त्रास आहे तो सुद्धा या उपायाने बऱ्याच अंशी कमी येतो. तर हा दुसरा उपाय. आता याच्यानंतर जो तिसरा जो उपाय आहे या तिसऱ्या उपायासाठी आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. हे दूध गाईचं असेल तर अतिउत्तम आहे, नसेल तर तुम्ही कोणतंही दूध वापरू शकता. तर आपण असं एक अर्धा ग्लास किंवा कपभर दूध घ्यायचं आहे, ते फ्रीजमध्ये म्हणजेच रेफ्रिजरेटरमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. जेव्हा ते अतिशय थंड होईल तेव्हा हे दूध आपण सावकाश प्यायचं आहे. आता पिणार कधी, पिण्याचं टायमिंग महत्त्वाचं आहे. रात्री झोपताना आपल्याला हे दूध अशा प्रकारे प्यायचं आहे. ज्यांना पित्त होतं त्यांनी हळदीचे पदार्थ शक्यतो टाळा. हे जे दूध आहे हे रात्री झोपताना थंडगार दूध जर आपण पिलो तर याने सुद्धा पित्ताला आराम मिळतो. आणि आता पाहूया शेवटचा आणि चौथा उपाय, तो आहे आपल्या धन्याचा. हा उपाय यापूर्वी पण मी तुम्हाला सांगितला होता. धने सर्वांना माहीत असतील. जी आपली कोथिंबीर असते त्या कोथिंबीरीला धने येतात. तर असे हे साधारणतः एक दोन चमचे धने आपण घ्यायचे आहेत. जास्त घेतले तर कोणता साईड इफेक्ट नाही. आणि हे धने आपल्याला या खोबऱ्यासोबत चावून चावून खायचे आहेत. खोबरं माहिती आहे, वाळलेलं खोबरं असतं. तर या खोबऱ्याचा साधारणपणे एक छोटासा तुकडा आपण घ्यायचा आहे. हे पहा, साधारणपणे हा एवढ्या आकाराचा तुकडा आपल्याला इथे आवश्यक आहे. बस, हा एवढा हा तुकडा, हा एवढा तुकडा आणि याच्यासोबत हे थोडेसे हे धने, बस हे चावून चावून खायचं. हे दोन्ही एकत्र चावून चावून खायचं. तुमचं पित्त 1-2 मिनिटांमध्ये शांत झालं तुम्हाला दिसून येईल. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. जेव्हा जेव्हा तुमचं पित्त खवळेल, पित्त वाढेल, तेव्हा हे धने आणि खोबरे एकत्र खाऊन पहा, पित्ताला लगोलग आराम पडतो. तर मित्रांनो, हे होते 4 उपाय की जे तुम्ही पित्त कमी करण्यासाठी करू शकता. हे उपाय तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या घरगुती उपायांसाठी, आयुर्वेदिक माहितीसाठी आपल्या Best Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ मित्रांना कुटुंबियांना शेअर करा. धन्यवाद. Thank you.